लेण्याद्री ह्याचे बेस लोकेशन गोळेगाव आहे, जे नारायणगावापासून 19 किलोमीटर आणि विघ्नेश्वर जो ओझरचा गणपतीपासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. पार्किंगपासून वरती आलात की तुम्हाला यात्री निवास दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला तिकीट काउंटर दिसेल. तिकिटाचा दर प्रत्येकी 25 रुपये असा शुल्क आहे. पालखीचा दर एका व्यक्तीचा येण्या जाण्याचा 1000 रुपये घेतला जातो इथे. जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने विचार करत असाल इथे येण्याचा, तर Mumbai, Pune, Nashik या शहरावरून ST उपलब्ध आहे नारायणगाव आणि ओझर गावापर्यंत. तसेच रेल्वे स्टेशन हे पुणेजवळ आहे. देवळात येण्यासाठी 307 पायऱ्या चढाव्या लागतात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ अखंड दगडापासून बनले आहे. 28 लेण्यांपैकी 8व्या लेणीत गणपतीची मूर्ती असल्याने त्या सर्वच लेण्यांना गणेश लेणी म्हटले जात आहे. जुन्नरमध्ये भारतातील सर्वात मोठा बुद्ध लेणी समूह, संख्या 325, त्यात चैत्यगृह, विहार, पोटी यातील प्रमुख लेणी म्हणजे ही लेण्याद्री बुद्ध लेणी. या विहारात मध्यभागी प्रशस्त मंडप, तीन बाजूला वेगवेगळ्या आकाराचे 20 कक्ष पाहायला मिळाले. या लेणीचे मूळ नाव कपिचित बुद्ध लेणी असे होते. त्याचे कारण म्हणजे वानर माकडं एकत्रित जेथे असतात त्या जत्त्याला पाली भाषेत कपी म्हणतात. परंतु आता हे लेण्यांमध्ये गणपतीचे स्थान आहे म्हणून ह्याला लेण्याद्री म्हटलं जात आहे. आम्ही मंदिरात प्रवेश करताच पाहायला मिळाले ते म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर, ज्यात वास्तू संकल्पनेतील खांब, कमानी, मंडप, शिखर या कुठल्याच गोष्टी नाहीत. खांबविरहित 57 फूट लांब आणि 52 फूट रुंद अशी गुहा आहे. आतमध्ये दगडात कोरलेली सुंदर अशी गणेशाची मूर्ती पाहायला मिळाली आम्हाला. दर्शन घेताच शिवनेरी गडाकडे आम्ही निघालो.